शेतकरी बांधवांनो, गेल्या दोन वर्षापासून सोयाबीनचे बाजारभाव निश्चांकी पातळीवर आलेले दिसत आहेत. तरी आपण आज राज्यातील चार जानेवारीचे सोयाबीनचे बाजारभाव जाणून घेणार आहोत. आज राज्यातील कोणत्या ठिकाणी सोयाबीनला सर्वाधिक भाव मिळाला पाहूया. बाजार समितीनुसार चार जानेवारीचे सोयाबीन बाजारभाव. बाजार समिती हिंगोली इथं कमीत कमी तीन हजार सातशे, जास्तीत जास्त चार हजार दोनशे पन्नास आणि सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती अमरावती इथं कमीत कमी तीन हजार आठशे पन्नास, जास्तीत जास्त चार हजार आणि सर्वसाधारण तीन हजार नऊशे पंचवीस रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती रिसोड इथं कमीत कमी तीन हजार आठशे, जास्तीत जास्त चार हजार एकशे पन्नास आणि सर्वसाधारण चार हजार रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती कारंजा इथं कमीत कमी तीन हजार सातशे पाच, जास्तीत जास्त चार हजार एकशे पासष्ट आणि सर्वसाधारण चार हजार चाळीस रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर इथं कमीत कमी तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त तीन हजार नऊशे पन्नास आणि सर्वसाधारण तीन हजार सातशे पंचवीस रुपयांचा भाव सोयाबीनला मिळाला.